नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, संचालनालय व वैद्यकीय शिक्षण विभाग महाराष्ट्र शासनामार्फत गट क तांत्रिक व अतांत्रिक पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला सर्व सेवा अंतर्गत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये एकूण 1107 जागांची पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या वेबसाईटद्वारे या ठिकाणी पाहू शकतात med.edu.in ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी जाहिरात आणि ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये ही जाहिरात असणार आहेत मित्रांनो, तुम्हाला जाहिरात असणार आहेत आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरसेवा भरती 2025 या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये वैद्यकीय शिक्षण व औषध वृद्ध वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष याच्या अधीनस्थ गट क तांत्रिक व अतांत्रिक समूहातील सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी मित्र तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात भरायचा आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला med.edu.in या वेबसाईटवर तुम्हाला 19/6/2025 पासून तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म आणि पेमेंटसुद्धा भरायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ऑनलाईन डेट असणार मित्र तुम्हाला 19/6/2025 पासून सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 9 जुलै 2025 सायंकाळी 11:55 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर फीसुद्धा मित्रांनो तुम्हाला 9 जुलै 2025 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी फी भरायची आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक या ठिकाणी संकेतस्थळावर नंतर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो उपयुक्त भरती प्रक्रिया परीक्षा रद्द करणे, स्थगित करणे किंवा अंशतः बदल करणे हे या ठिकाणी सर्व अधिकार या ठिकाणी शासन निर्णयात असणार आहेत. म्हणजे जे वैद्यकीय शिक्षण मंडळ आहेत त्यांच्याकडे सर्व आरक्षण असणार आहेत. यासाठी मित्रांनो स्पर्धा परीक्षा 2025 गट क तांत्रिक व अतांत्रिक पद्धती कोणकोणते असणार आहेत. यासाठी मित्रांनो पहिलं पोस्ट आहेत ग्रंथपाल, एकूण 5 जागा असणार आहेत. पे स्केल असणार आहेत 38,600 ते 1,22,800 दरम्यान. पुढची पोस्ट आहेत आहार तज्ज्ञ, एकूण 18 जागा असणार आहेत. पे स्केल तेच असणार आहेत 38,600 ते 1,22,800 दरम्यान. पुढची पोस्ट आहेत समाजसेवा अधिकारी वैद्यकीय, 135 जागा. ह्यासाठी मित्रांनो पेमेंट असणार आहेत 38,600 ते 1,22,800 दरम्यान. पुढची पोस्ट आहेत भौमितिकोपचार तज्ज्ञ, एकूण 17 जागा. पे स्केल मित्रांनो तुम्हाला 38,600 ते 1,22,800 दरम्यान. त्याचबरोबर पुढची आहे तो प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यासाठी 181 जागा पदभरती असणार आहेत. ह्यासाठी 35,400 ते 1,12,000 दरम्यान पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत ECG तंत्रज्ञ, ह्यासाठी मित्रांनो एकूण 84 जागा असणार आहेत. पे स्केल असणार आहेत 35,400 ते 1,12,000 दरम्यान. पुढची पोस्ट आहे सातवी क्षकिरण तंत्रज्ञ, यासाठी 94 जागा पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहे 35,500 ते 1,12400 दरम्यान पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहेत सहाय्यक ग्रंथपाल, यासाठी एकूण 17 जागा, S10मध्ये पे स्केल 29,200 92,300 दरम्यान पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत औषध निर्माणशास्त्र 207 जागा, ह्यासाठी 29,200 ते 92,300 दरम्यान पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहे 10वी दंततंत्रज्ञ एकूण 9 जागा, एकूण S10मध्ये 29,200 ते 92,300 दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर 11वी पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक 170 जागा, ह्यासाठी मित्रांनो S7मध्ये 21,700 ते 69,100 दरम्यान पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत क्षकिरण सहाय्यक एकूण 35 जागा, पे स्केल असणार आहेत S7मध्ये 21,700 ते 69,100 दरम्यान पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहेत ग्रंथालय सहाय्यक, यासाठी एकूण 13 जागा, S6मध्ये 19,900 ते 63,200 दरम्यान पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत ग्रंथसूचीकर डॉक्युमेंट कॅटेगरी 36 जागा, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 19,900 ते 63,200 दरम्यान पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे चालक, ह्यासाठी 37 जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 19,900 ते 63,200 दरम्यान पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो जे जे गट क तांत्रिक जे पद असतात त्यासाठी 1058 जागा असणार आहेत. त्याचबरोबर अतांत्रिक मुंबई क्षेत्राबाहेर जी पदं असणार आहेत यासाठी उच्च श्रेणी लघुलेखनसाठी 12, ह्यासाठी पे स्केल असणार आहे S16मध्ये 44,900 ते 1,42,400 दरम्यान पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट निम्नश्रेणी लघुलेखन ह्यासाठी 38 जागा असणार आहेत, 37 जागा असणार आहेत. यासाठी S15मध्ये 41,800 ते 1,32,800 दरम्यान पे स्केल असणार आहेत, 32,300 दरम्यान पे स्केल असणार आहेत. एकूण मित्रांनो अतांत्रिक एकूण 49 जागा असणार आहेत आणि तांत्रिक आणि अतांत्रिकसाठी 1107 जागांची पदभरती असणार आहे. शैक्षणिक अर्हता जाहिरातीमध्ये नमूद पदाकरता अर्ज 9/7/2025पर्यंत तुमच्याकडे सेवा नियमानुसार शैक्षणिक अर्हता पूर्ण करावी लागणार आहे. ह्यासाठी मित्रांनो जे टेक्निकल ट्रेड असतात म्हणजे तांत्रिक विभागासाठी किंवा अतांत्रिकसाठी तुम्हाला काही नेमकी क्वालिफिकेशन काय असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट, ह्यासाठी मित्रांनो बॅचलर ऑफ पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी किंवा या ठिकाणी BSc paramedical technology चालू शकते. ते नसल्यास तुमच्या ठिकाणी BSc सायन्समधून या ठिकाणी physics, chemistry, biology and diploma certificate laboratory असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर पॅरामेडिकल काउन्सिलचे रजिस्ट्रेशन असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅबोरेटरी टेक्निशियन, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला bachelor in paramedical technology laboratory or BSc paramedical technology in laboratory किंवा bachelor of science with physics, chemistry, biology and diploma certificate laboratory असणं आवश्यक राहणार. किंवा त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी जे पॅरामेडिकल रजिस्ट्रेशन आहे ते सुद्धा तुमचं लागणार आहे. त्याचबरोबर एक वर्ष एक्सप्रेस दोन्हीला या ठिकाणी लागणार आहे. पुढची पोस्ट आहे ग्रंथालय, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन आर्ट, कॉमर्स, सायन्समधून, त्याचबरोबर MSc with biological किंवा झुऑलॉजीसाठी प्रोबेबिलिटी असणार म्हणजे पहिले पसंती असणार आहे आणि तुमच्या याच्यावर लायब्ररी सायन्सचा कोर्स लागणार आहे. त्याचबरोबर लायब्ररी सायन्स ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला दहावीबरोबर तर लायब्ररीचा कोर्स आणि 6 महिने अनुभव लागणार आहे. पुढची पोस्ट आहे सायन्स ग्रंथपाल लायब्ररी असिस्टंटसाठी मित्रांनो तुम्हाला डिग्री आर्ट, कॉमर्स, सायन्समधून, त्याचबरोबर प्रॉबिलिटी असणार आहे मित्रांनो BSc biology किंवा झुओलॉजीसाठी किंवा डिप्लोमा असेल तरी चालू शकतं. 6 महिन्याचा अनुभव लॅबोरेटरीचा लागणार. पुढची पुढे ECG तंत्रज्ञान ह्यासाठी मित्रांनो BSc science in paramedical technology in कार्डिओलॉजीमधून असणार लागणार किंवा या ठिकाणी BSc science असेल तर या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन असतं का पॅरामेडिकलचं diploma or certificate in cardiology, त्याचबरोबर महाराष्ट्र पॅरामेडिकलचं रजिस्ट्रेशन आणि एक्सपिरियन्ससुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ECG तंत्रज्ञान पदाकरता बॅचलर इन सायन्स व डिप्लोमा सर्टिफाईड इन पॅरामेडिकल ग्राह्य धरण्यात येणार आहे. या ठिकाणी नोंद करावी. पुढची पुढे डायटिशियन ह्यासाठी म्हणजे BSc dietitian आणि या ठिकाणी जे तुमचं डिग्री आहे या ठिकाणी कन्सिडर केली जाणार नाही. पुढची पोस्ट आहेत औषध निर्माण फार्मासिस्ट ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 12वी बरोबर या ठिकाणी तुम्हाला जो फार्मासिस्ट असतं डी फार्मा किंवा बी फार्मा आणि रजिस्ट्रेशन चालू शकतं. पुढची पोस्ट आहेत प्रखर लेखाकार ग्रंथसूचिकार डॉक्युमेंट लिस्ट ह्यासाठी मित्रांनो 10वी बरोबर या ठिकाणी तुम्हाला जो 6 महिने लॅबोरेटरी सायन्स अनुभव लागणार आहे. 10वी पास बरोबर 6 महिने लायब्ररीचा अनुभव लागणार. पुढची पोस्ट आहेत समाजसेवा कक्ष अधिकारी यासाठी मित्रांनो फुल टाईम MHW लागणार आहे. पुढची पोस्ट एक्सरे टेक्निशियन ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला बॅचलर इन पॅरामेडिकल रेडिओलॉजी, त्याचबरोबर ते नसल्यास bachelor BSc paramedical technology in radiology, ते पण नसल्यास process BSc physics chemistry or biology diploma or certified in रेडिओलॉजीमधून degree चालू शकते. त्याचबरोबर जे रेडिओलॉजीचे गव्हर्नमेंट ॲथॉरिटी असतात त्याचं रजिस्ट्रेशन आणि एक्सपिरियन्स लागणार आहे. पुढची पोस्ट आहे एक्स रे टेक्निशियन यासाठी bachelor in paramedical x-ray, त्याचबरोबर जे रजिस्ट्रेशन असते ते सुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे भूमिपुत्र तज्ज्ञ म्हणजे फिजिओथेरपिस्ट ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 12वी पास बरोबर या ठिकाणी तुम्हाला जे फिजिओथेरपिस्टची डिग्री आहे ते आणि रजिस्ट्रेशन लागणार आहे. पुढची पोस्ट आहे दंत चिकित्सक डेंटलसाठी मित्रांनो तुम्हाला 12वी बरोबर डेंटलचा कोर्स आणि या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन असतं ते लागणार आहे. पुढची पोस्ट आहे वाहन चालक. वाहन चालक यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमचं वय असणार आहे मित्रांनो तुम्हाला 38 वय लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी 10वी पास बरोबर तुमच्या ठिकाणी मोटर ड्रायव्हिंग लायसन असणार पाहिजे. त्याचबरोबर अनुभवसुद्धा तुमच्या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा येणं गरजेचं आहे. पुढची अतांत्रिक पद आहेत. अतांत्रिक पदासाठी मित्रांनो उच्च तांत्रिक लिखित यासाठी 10वी बरोबर शॉर्ट हँड 120 शब्द प्रति मिनिट मराठी आणि इंग्लिश 40 टायपिंग आणि मराठी 30 टायपिंग असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहे निम्नसैनिक लघुलेखनसाठी 10वी बरोबर शॉर्ट हँड 100 आणि इंग्रजी 40 आणि मराठी 30 टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. टीप आहे मित्रांनो तुम्हाला गट क तांत्रिक संवर्गातील प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्षकिरण व क्षकिरण तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ या पदाकरता महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल येथे प्रमाणानुसार प्रमाणपत्र नोंदणी व पडताळणी वेळी सादर करणे आवश्यक राहणार. तसेच भूमिपुत्र तज्ज्ञ व दंत व औषध निर्माण पदाकरता या ठिकाणी त्या त्या पदानुसार प्रमाणपत्र या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करणे बंधनकारक असणार. म्हणजे जे पॅरामेडिकलचं रजिस्ट्रेशन असतं ते सुद्धा कंपल्सरी असणार आहे. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला ओपनचे वय असणार आहेत. मित्रांनो तुम्हाला 25 एप्रिल 2016 नुसार तुम्हाला या ठिकाणी 18 ते 38 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. कास्टमध्ये असला तर 63 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही अंशकालीन पदवीधर असल्यास तुम्ही 55 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर खेळाडूंसाठी मित्रांनो 63 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. दिव्यांगासाठी 43 45 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यासाठी मित्रांनो तुम्हाला 45 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर माजी सैनिकांसाठी मित्रांनो तुम्हाला रिटायरमेंट ते 3 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि अनाथांसाठी मित्रांनो तुम्हाला 18 ते 43 वर्षपेक्षा जास्त वय नसावे. मित्रांनो, याची ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप असणार आहेत. यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यामध्ये मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत आणि एका प्रश्नात 2 मार्क्स असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही पदासाठी एक व्यवसाय चाचणी घेण्याची आवश्यकता नसणार आहे. यामध्ये जे प्रश्न असतात त्यांना एकूण 100 मार्काची एक्झाम असणार आहेत आणि काही नाही ठिकाणी 100 मार्काची एक्झाम असणार आहेत आणि एक प्रश्न हा 2 मार्काला असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे उमेदवारांना गुणांच्या 45% गुण प्राप्त करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर ज्या पदाकरता व्यवसाय चाचणी म्हणजे प्रोबेशनरी टेस्ट असतात ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी या ठिकाणी 30 30 30 असे 120 मार्काची तुमची परीक्षा असणार आहे आणि 80 मार्काची तुमच्या ठिकाणी जे व्यवसाय चाचणी असणार आहे. त्याचबरोबर जे या ठिकाणी परीक्षेमध्ये दोन्ही परीक्षेमध्ये 45% गुण प्राप्त करणारे विद्यार्थी तुमच्या ठिकाणी पुढील गुणाच्या आधारे निवड होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी परीक्षा 1 ते 8 विभाग दिलेले आहेत. विभाग 1 मराठी, 2 इंग्रजी, 3 सामान्य ज्ञान आणि 4 तर्क अभियोग्यता चाचणी अशा स्वरूपात MCQ type तुमची एक्झाम असणार आहे. यामध्ये तुम्हाला व्यवसाय चाचणी ज्या पोस्ट असतात म्हणजे ज्या टायपिंगवरती पोस्ट असतात, त्याचबरोबर व्यवसाय चाचणी आवश्यक पदे काय म्हणजे या ठिकाणी वाहन चालक, उच्च श्रेणी, लघु श्रेणी यासाठी मित्रांनो तुम्हाला व्यवसाय चाचणी देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर त्याचं या ठिकाणी शेड्यूल बघा, म्हणजे या ठिकाणी जो फॉर्मॅट आहे तो या ठिकाणी देण्यात आले, तुम्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर उर्वरित जे 14 पदे असतात त्यांनासुद्धा फक्त या ठिकाणी तुमची एक्झाम असणार आहेत. त्याचबरोबर जे घटक असतात त्यानुसार किती प्रश्न किती मार्क येणार आहेत ते सुद्धा तुम्हाला देण्यात आलेले आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला पुरुष शुल्क असणार आहेत, ओपनची 1000, कास्टसाठी 900 रुपये फी असणार आहेत आणि फी मित्रांनो नॉन रिफंड फी असणार आहे. ही फी मित्रांनो तुम्हाला डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा UPI द्वारे तुम्ही या ठिकाणी फॉर्मवरती भरू शकता. त्याचबरोबर फॉर्म मित्रांनो तुम्हाला लास्ट डेट असणार आहे 9/7/2025 सायंकाळी 23:55पर्यंत तुम्ही या ठिकाणी फी आणि फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर तुमच्या या ठिकाणी एक्झामसाठी या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालकाचा परवाना, मतदान कार्ड किंवा पासपोर्ट एवढ्यापैकी एक तुम्हाला या ठिकाणी जे डॉक्युमेंट्स वैध असतात त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर काही शर्ती व अटीसुद्धा आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरती प्रकार रद्द करणे किंवा स्थगित करणे या ठिकाणी जे सर्व अधिकार या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण मंडळास लागू असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत. यामध्ये जर शासकीय नियमानुसार आरक्षण असणार आहेत, अनुसूचित जाती, जमाती, विज, ब ज ब भजक, भजड, इमव, विमप्र, EWS आणि SEBC आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर महिला आरक्षण, माजी सैनिक आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण, अंशकालीन पदवीधर आरक्षण, खेळाडू आरक्षण, अनाथांचं आरक्षण आणि दिव्यांगाचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर नेमणुकीचे शर्तीवेळी तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी देण्यात यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या जागा असतात त्या जागा आता विवरण पद्धतीने असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला कास्ट न्याय ज्या ठिकाणी जागा असणार आहेत यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, विजा, बजग, बजक, बजड, विमप्र, इमाव, SEBC, EWS ओपनचं आरक्षण असणार आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर एकूण आणि आता दिव्यांगाचं आरक्षण असणार आहे. यामध्ये मित्रांनो सर्व पदासाठी काही प्रमाणात कमी जास्त जागा असतात. यामध्ये आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी ज्या जागा असतात त्या पाहणार आहोत. ग्रंथपालासाठी एकूण 5 जागा असणार आहेत. त्याचबरोबर आहार तंत्रज्ञासाठी एकूण 8 जागा असणार आहेत. त्याचबरोबर समाजसेवा वैद्यकीयसाठी 125 जागा असणार आहेत. त्याचबरोबर भौमिक उपचार तज्ञासाठी 17 जागा असणार आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी 181 जागा असणार आहेत. ECG तंत्रज्ञासाठी 84 जागा असणार आहेत. क्षकिरण तज्ञासाठी 94 जागा असणार आहेत. औषध निर्माणासाठी 107 जागा असणार आहेत. दंत तंत्रज्ञासाठी एकूण 9 जागा असणार आहेत. सहाय्यक ग्रंथपालासाठी एकूण 17 जागा असणार आहेत. प्रयोगशाळा सहाय्यकासाठी 170 जागा असणार आहेत. क्षकिरण सहाय्यकासाठी 100 फक्त 35 जागा असणार आहेत. डॉक्युमेंटेशन त्याचबरोबर कॅटलॉगर, प्रमुख लेखापाल आणि ग्रंथसूचीसाठी फक्त 36 जागांची पदभरती असणार आहेत. ग्रंथालय सहाय्यकासाठी 13 जागांची पदभरती असणार आहेत. वाहन चालकासाठी 37 जागा असणार आहेत. त्याचबरोबर उच्च श्रेणी लघुलेखनसाठी मुंबई क्षेत्राबाहेर 12, त्याचबरोबर निम्नश्रेणी मुंबई क्षेत्राबाहेर एकूण 37 जागांची अशी सुरुवात पदभरती असणार आहे. ओके, तरी तुम्ही मित्रांनो महाराष्ट्र शासन याच्यामार्फत वैद्यकीय सेवा संचालनालय व औषधमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.